केटीएन महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात केटीएन महाराष्ट्र न्यूज. काही ठळक बातम्या. सुप्रसिद्ध बॉलिवूड नृत्य दिग्दर्शक माननीय गणेश आचार्य, त्यांच्या सुविद्य पत्नी विधी आचार्य, तसेच बॉलिवूडचे अभिनेते माननीय श्री सुशांत प्रशांत ठमके यांच्या नवीनच रिलीज होणारा आगामी चित्रपट पिंटू की पप्पी या कार्यक्रमाच्या लाईव्ह परफॉर्मन्स सादरीकरण किनवट येथील श्रीमती कमलाताई ठमके याच्या भव्य अशा ग्राउंडमध्ये आपल्याला पाहायला मिळाला. भव्य दिव्य स्टेजची निर्मिती करण्यात आली होती. विधी आचार्य, गणेश आचार्य आणि त्यांच्या चाळीस ते पन्नास कलाकारांच्या संचाचं स्वागत महात्मा ज्योतिबा फुले विद्यालयाच्या भव्य मैदानात करण्यात आले. त्या ठिकाणी त्यांना मानवंदना एन सी सीच्या मार्फत देण्यात आल्या. तसंच कार्यक्रमाच्या सुरुवातीला किनवटचे लोकप्रिय नृत्य, ढेमसा नृत्य, आदिवासी नृत्य, लेंगी नृत्य, बंजारा नृत्य असे विविध नृत्यांनी त्यांचं स्वागत करण्यात आलं. यानंतर कार्यक्रमाला सुरुवात झाली. या कार्यक्रमामध्ये आरती पवार, फेमस डान्सर, मुंबई यांचे बेफाम नृत्य सादरीकरण या ठिकाणी प्रेक्षकांना विलोभनीय अशा प्रकारचं वाटलं. अत्यंत उत्कृष्ट नृत्य या ठिकाणी आरती पवार यांनी सादर केलं. या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थिती किनवट तालुक्यातील सर्वच पक्षाचे नेते, कार्यकर्ते, किनवटची जनता यांनी भरभरून आरती पवार यांचं कौतुक केलं. त्यानंतर बॉलिवूड अभिनेते सुशांत ठमके यांचा पिंटू की पप्पी या कार्यक्रमाचे अनेक गाणे, सॉंग्स या ठिकाणी सादरीकरण करण्यात आलं आणि त्यांचंही भरभरून कौतुक या ठिकाणच्या सर्व प्रेक्षकांनी केलं.
नृत्य दिग्दर्शक, फेमस जागतिक दर्जाचे नृत्य दिग्दर्शक म्हणून ज्यांची ख्याती आहे, अशा प्रकारचे माननीय गणेश आचार्य, विधी आचार्य यांनी या कार्यक्रमामध्ये लाईव्ह परफॉर्मन्स केलं. त्यामध्ये त्यांनी अनेक पिक्चरच्या गाण्यावर नृत्य करून रसिकांची मनं जिंकली. अशा प्रकारचा कार्यक्रम पूर्वी कधीही झालेला नव्हता. किनवटचे भूमिपुत्र असलेले सुशांत ठमके हा बॉलिवूडमध्ये पदार्पण केलं करतोय आणि इथले जनता त्यांना भरभरून प्रतिसाद देत आहे. पिंटू की पप्पी हा कार्यक्रम कॉमेडी आणि कौटुंबिक पद्धतीचा असल्यामुळे सर्वांनी हा कार्यक्रम पाहण्यासाठी थिएटरमध्ये जाऊन तो पाहावा असे आवाहन सुशांतचे वडील श्री प्रशांत ठमके व आई शुभांगी ठमके यांनी केलेलं आहे. कमीत कमी एकवीस वेळा तरी हा कार्यक्रम पाहावा असं श्री गणेश आचार्य यांनी म्हटलेलं आहे. सदरील कार्यक्रम अगदी नियोजनबद्ध पद्धतीने केला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन किनवटचे विषय तज्ज्ञ आणि केंद्रप्रमुख माननीय श्री उत्तम कानिंदे सर यांनी संचलन केलं. अगदी चांगल्या पद्धतीचं संचलन सरांनी केलं आणि सर्वांना या कार्यक्रमाचा आनंद घेता आला. सदरील कार्यक्रमामध्ये सुशांतचं आणि त्यांच्या आईवडिलाचं भरभरून कौतुक बॉलिवूड नृत्य दिग्दर्शक माननीय गणेश आचार्याची आणि विधी आचार्य यांनी केलं. ज्यांचा हात बॉलिवूड कलाकारावर नेहमी असतो असे नृत्य दिग्दर्शक माननीय गणेश आचार्य यांनी सुशांतचं भरभरून कौतुक केलं. त्यांना जागतिक दर्जा प्राप्त करून दिला. बॉलिवूडमध्ये त्यांचं पदार्पण झालेलं आहे आणि अगदी हुशार, चपळ आणि चांगल्या प्रकारचा डान्स डान्सर अशी त्यांची या पिक्चरमध्ये ओळख होणं निर्माण होणार आहे.
सुशांत ठमके हा किनवटमध्येच शिकला. त्याचं पुढील शिक्षण मुंबई या ठिकाणी झालं, परंतु उत्तम प्रकारचा नॅशनल लेवलचा किरा कराटेपटूसुद्धा आहे. आणि त्यांचं कौशल्य पाहून माननीय गणेश आचार्य यांनी विधी निर विधी आचार्य निर्मित पट पिंटू की पप्पी या कार्य त्यांच्या सिनेमामध्ये त्यांना साईन करून घेतलं आणि तो बॉलिवूड कलाकार अभिनेता म्हणून समोर येत आहे. सर्वांनी हा पिक्चर पाहावा असं प्रशांत ठमके यांनी सांगितलेलं आहे. शेवटी हा कार्यक्रम भव्य दिव्य न भूतो न भविष्यती अशा प्रकारचा झाला. या कार्यक्रमाला किनवटचे नेते मंडळी, कार्यकर्ते, शैक्षणिक, सामाजिक सर्व क्षेत्रातील प्रेक्षक वर्ग या ठिकाणी उपलब्ध झाला. कार्यक्रमाचं भरभरून कौतुक केलं आणि सुशांतला प्रोत्साहन दिलं. के टी एन महाराष्ट्र न्यूजच्या वतीनं सुशांत व त्याच्या सर्व टीमला पुढील कार्यासाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. नमस्कार.
त्यामुळे खरं तर तुम्हा सगळ्यांना धन्यवाद. किनवटकरांनी खूप छान प्रेम केलंय आणि महत्वाचं म्हणजे आपल्या मातीतला सुशांत लय चिकना आहे रे तो. सिरियसली, म्हणजे मी गणेश सरांची एवढी एवढी जेव्हापासून कळतंय, जेव्हापासून डान्स कळतोय तेव्हापासूनची फॅन आहे. फॅन म्हणण्यापेक्षा त्यांना शिकून मी मोठी झाली आहे, मला सांगायला याचा आनंद होईल. त्यामुळे बहुतेक कुठंतरी एक पर्सेंटचा त्यांच्यातला एखादा गुण दिसला असेल तर thank you मो खरंच thank you so much sir. तुम्हाला बघितलं की मी फंबल झाले. मला खूप आवडतात आणि सुशांत सरांसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. त्याचबरोबर तुम्हाला भेटीला इथे दोन ब्युटिफुल ब्युटिफुल हिरोईन्स आलेल्या आहेत. फार गोड आहेत ना त्या, छान आहेत ना? मला सुद्धा खूप आवडल्या. आणि नटराजा चरणी प्रार्थना, नक्कीच पिंटू की पप्पी छान गाजणार आहे. आणि नंतर सगळे घरी आल्यावर पप्पी द्यायचं विसरू नका आमच्या जवळच्या माणसांना. आणि लास्ट जास्त वेळ नाही घेणार. इथं आहे ना खूप छान बंजारा बंजारा कॉस्ट्युम घालून बसलेल्या महिला आहेत सर. मी त्यांच्याशी भेटले. फिफ्टी प्लस आहेत त्या, फिफ्टी प्लस असून त्या लोककला जपतायत. तुम्हा सगळ्या माता भगिनींना खूप खूप धन्यवाद. असंच तुमची कला पुढे नेत राहा. आणि इथले सगळे पोलीस कर्मचारी, साहेब, तुम्हाला इतकी छान तुम्ही सगळी मॅनेजमेंट केलेली आहे, इथं कुठल्याही शिस्तीला गालबोट नाही आहे. आणि मान्यवर, thank you so much, love you all. सगळ्यांना खूप सारं प्रेम. Thank you, thank you. आणि पिंटू की पप्पी, मला पप्पी तरी द्या जाताना. हा, thank you, thank you so much, thank you. Once more उद्या.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा K T N Maharashtra news channel. Subscribe करा, लाईक करा व पुढील ग्रुपवर शेअर करा.